पुण्यामध्ये तीन हजार पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त, सातशे वाहतूक पोलीस, तेवीस ठिकाणी ड्रंक अँड ड्राईव्ह मोहिमेअंतर्गत तपासणी करणार, पुणे पोलीस आयुक्तांची माहिती. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर मद्यपींना आवर घालण्यासाठी नाशिक पोलीस सज्ज. पोलिसांकडून शहरामध्ये ठिकठिकाणी दोन दिवस नाकाबंदी, नियमांचं उल्लंघन करून सेलिब्रेशन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार. मुंबईहून गोव्याला जाणाऱ्या पर्यटकांची खासगी बस चालकांकडून लूट. एका प्रवाशाला मोजावे लागतात तीन ते पाच हजार रुपये. हे दर दिल्लीला जाणाऱ्या खासगी बसपेक्षाही जास्त. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या रावणवाडीतील पर्यटन स्थळ आज आणि उद्या बंद राहणार. पर्यटकांकडून निसर्ग आणि पशुपक्ष्यांना धोका निर्माण होऊ नये तसेच काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी. दोन हजार पंचवीस मध्ये कारच्या किमती वाढण्याची शक्यता. Maruti Suzuki, Tata Motors, Hyundai, Mahindra, Mercedes Benz, Audi आणि बीएमडब्ल्यू सारख्या अनेक लक्झरी ब्रँड वाहनांच्या किमती दोन ते चार टक्क्यांनी वाढणार. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून करदात्यांना जीएसटी वाढीला सामोरं जावं लागणार. जीएसटी पोर्टलचा वापर करणाऱ्या सगळ्या करदात्यांसाठी हळूहळू हा नियम लागू होणार. एक जानेवारी पासून युपीआयच्या नियमांमध्ये बदल होणार. याआधी युपीआय साठी असलेली पाच हजारांची मर्यादा वाढवून आता दहा हजार रुपये केली जाईल. नव्या वर्षात एटीएम मधून पीएफ चे पैसे काढण्याची सुविधा मिळण्याची शक्यता. असं झाल्यास सात कोटींहून अधिक ईपीओ धारकांना फायदा होणार. काशी विश्वनाथ मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश बंदी, गर्दी नियंत्रणासाठी मंदिर प्रशासनाचा निर्णय. वाराणसीतल्या गंगा घाटावर लेझर शोचं आयोजन. वाराणसी शहर इतिहास आणि संस्कृतीचं लेझर शोद्वारे दर्शन. हा लेझर शो पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती. इस्रायलचा सिरियावर पुन्हा एकदा हल्ला. राजधानी दमिश्कमध्ये शस्त्रसाठा असलेल्या भागांमध्ये बॉम्बस्फोट हल्ल्यामध्ये अकरा जणांचा मृत्यू. उत्तर गाझा पट्टीतील रुग्णालयांवरही इस्रायल सैनिकांकडून हल्ले. अनेक रुग्णालयांचं मोठं नुकसान. बॉम्बस्फोटामुळे डॉक्टरांमध्येही भीतीचं वातावरण. इस्रायलच्या हल्ल्यात गाझा पट्टीतील अनेक मुख्य रस्ते उद्ध्वस्त. अनेक ठिकाणी इमारती कोसळल्याने मातीचे ढीग. इस्रायली सैन्य परत येताच लेबनॉनमध्ये इमारतीच्या दुरुस्तीचं काम सुरू होणार. बॉम्बस्फोटामुळे बेरूतच्या दक्षिणी उपनगरामध्ये सर्वाधिक नुकसान, शेकडो इमारती उद्ध्वस्त.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.